झाली मी पूर्ण झालेली प्रशासकीय इमारत फायली नव्हती आणि अनेक वर्ष त्याचा फॉलोअप आम्ही सगळ्यांनी एकत्रपणे केला होता त्याच्यामुळे माझ्या मनात उत्सुकता होती आणि आनंद आणि समाधानी होतं की ती बिल्डिंग पूर्ण झाली आणि आज मायबाप पुरंदरच्या जनतेसाठी हे सगळी सोयीसुविधा नाही ते व्हावा हा त्याच्या मात्र विचार पण मला आधी बघायला मिळाली नव्हती जो सध्या संपूर्ण राज्यभरामध्ये एक मुद्दा उपस्थित केला जातोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा या बाबतीत मोठ्या प्रमाणावर ते आपण आंदोलनही काल बारामतीमध्ये केलं होतं जयंत पाटील आणि यांनी त्या किल्ल्यावरती जाऊन देखील आंदोलन केलं तर या संपूर्ण प्रकरणाबाबतीत काय म्हणत त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आमच्या दैवताचा अपमान यांच्या चुकीमुळे झालेला म्हणजे आज सत्तेमध्ये असलेल्या लोकांची अतिघाई राम मंदिरचं घडलं असेल संसद भवनचं घडलं असेल अतल सेतूमध्ये पडलेल्या भेगा असतील समृद्धी मार्गामध्ये पडलेले मोठे मोठे खड्डे असतील पण आता भरतर्फी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळाच कोताळ आणि ह्याच्यावर दुर्दैवी घटना काय असू शकते आपल्या मनोष तालुक्याचा जर मुद्दा बघितला तर आता विधानसभा येऊ घातलेली आहे आणि तालुक्याची कोणतीही हो निवडणूक म्हटलं ग्रामपंचायत ते लोकसभा तीन ते चार मुद्दे नेहमी ने उपस्थित केले जातात मुंजवणीचं पाणी विमानतळ राष्ट्रीय बाजार आणि आता नव्याने जो उपस्थित केला जातो तो आय टी पार्क हे चार मुद्दे जे आहेत तर आता आगामी जे विधानसभा आहे ती देखील याच चार मुद्द्यांवरती लढली जाणार की तालुक्याच्या विकासासाठी अजून नवीन मुद्द्यांवरती महाविकास आघाडीकडून नेमकं काय की पाच वर्षामध्ये महायुतीने किंवा युती सरकारने जे काम केलं आहे बाबतीत तुम्ही काय म्हणता एक तर महायुती अडीच वर्ष काम करते आणि त्याच्यात प्रचंड महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आज या महायुतीने केला आहे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे हे तीस टक्क्याचं सरकार आरोप आहे माझा या सरकार की तीस टक्के घेतल्याशिवाय सरकारमध्ये कामच होत आहे त्याच्यामुळे तीस टक्क्याचं सरकारने त्यांना म्हणते तुम्ही बघताय की ना महिला सुरक्षितच आहे ना मुलं सुरक्षित आहे अहो ह्या सरकारमध्ये तर पोलीस पण सुरक्षित नाही त्या पुण्यामध्ये कोयता गँगनी पोलिसावरच हल्ला केला आहे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आम्ही पाहिलं बातमी तलाठ्याचा पूंज होतो हे चाललंय का या सरकारमध्ये त्याच्यामुळे या सरकारचे गृहमंत्री पूर्णपणे अपयशी आहेत पीडब्ल्यू डी मंत्री अपयशी आहेत त्यानंतर शिक्षण मंत्री अपयशी आहेत आता एक एक डिपार्टमेंटचा हिशोब काढायला लागला तर म्हणजे हे सरकारच अपयशी आहे त्याच्यामुळे सरकार बदलायची वेळ आली आहे नाट्यगृहाला तुम्ही भेट वाटलं अतिशय सुंदर नाट्यगृह आहे जेजुरीमध्ये होत आहे हे आमच्या सगळ्यांसाठी एक खूप आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे स्थानिक आमदार संजय जगतापांच्या प्रयत्नातून एक अतिशय चांगलं नाट्यगृह हे जेजुरीला होत आहे आता आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की ते साफ ठेवायचं आणि ती वास्तू जेजुरीकरांची आहे पुरंदरवासियांची ते अर्पण एकदा मायबाप जनतेला दिल्यानंतर हे ज्या प्रेमाने संजय जगतापांनी केलेलं आहे त्याच प्रेमाने आपण सगळ्यांनी स्वच्छ ठेवून चांगलं वापरण्याची जबाबदारी आज आपल्या सगळ्या आता अजून एक मुद्दा आहे जो अतिशय संवेदनशीलपणे आणि आज तुमची तीव्र प्रतिक्रिया त्यावरती उमटली होती जी बदलापूरचं जे प्रकरण झालं तर बाबतीत आपण आंदोलनही केलेलं आहे नेमकं सरकार काय कमी पडत का काय असं काय महिला सुरक्षिततेबद्दल पूर्णपणे अपयशी सरकार आहे सातत्याने या घटना होतात आणि वर्दीची भीतीच राहिली या राज्यामध्ये पोलिसांची भीतीच कोणाला राहिली जावं ज्या राज्यामध्ये पोलिसांवर वार होता तलाठ्यांवर वार होता याचा अर्थच ना प्रशासन आणि पोलिसाची भीतीच राहिली नाही कारण का लोकांना वाटतं आपण काही करू शकतो बोर्सची जी घटना झाली त्याच्यात रक्त बदलण्यापर्यंत त्यांची पोच आहे म्हणजे तुम्ही विचार करा काय भयानक परिस्थिती महाराष्ट्रात आणि रोज एक केस ऐकायला के मिळते दुर्दैव आहे ही राज्यातली प्रत्येक लेख आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर आलेले आहेत महिलांची आत्ता असे मत आहे की ती दी तुमचे दीड हजार दी आम्हाला नको आम्ही दोन हजार रुपये देतो पण आमच्या लेखी सुरक्षित ठेवा हे मी म्हणत नाही आहे महाराष्ट्रातल्या सगळ्या लेखी सुना म्हणत आणि तुमच्या चॅनलवर मी हे पाहिजेच तुम्ही उल्लेख केला लाडकी बहिणी योजनेबाबत काय म्हणाल की आता महिलांना दीड हजार रुपये तुम्हीच आता उल्लेख केला महिलांना आता लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळतात पण या बाबतीत तुमचं काय म्हणतो मी या स्कीमचं मनापासून स्वागत करते पण याचं सगळं क्रेडिट महाविकास आघाडीला जातो महाविकास आघाडीने एवढा उत्तम परफॉर्मन्स केला की यांना लोकसभेच्या आधी बहिणी प्रेम नव्हतं त्यांना लोकसभेच्या रिझल्ट नंतरच बहिणी केली माझ्या <coughs>